आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात येणार आहे. उद्या दुपारी एक वाजल्यापासून मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येणार आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या दोन जिनोम संपादित भाताच्या जातीचं कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज अनावरण केलं. भाताच्या या दोन्ही जाती उत्पादन खर्च कमी करतील आणि देशातलं भाताचं उत्पादन वाढवतील, असं ते यावेळी म्हणाले. या प्रकल्पात सहभागी असलेल्या कृषी शास्त्रज्ञांचं देखील त्यांनी अभिनंदन केलं. भाताच्या या दोन्ही जाती केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर जनतेसाठी देखील फायदेशीर ठरतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. Amateur Kabaddi Federation of India यांच्या मान्यतेनं कबड्डी असोसिएशन विदर्भ संघ नागपूर व सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी यांच्या संयुक्त विद्यमानं एक्कावन्नावी देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन नऊ ते बारा मे या कालावधीत विदर्भ केसरी खासदार रामदासजी तडस इंडोर स्टेडियम, देवळी येथे करण्यात आलं असून अंतिम सामना व बक्षीस समारंभ बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता भगतसिंग मैदान, वर्धा येथे होणार आहे. यामध्ये देशातील सत्तावीस राज्यांतील खेळाडूंचा समावेश राहणार आहे. तसेच बॉलिवूड कलाकारांची देखील उपस्थिती असणार आहे. I P L क्रिकेटमध्ये आज एच पी सी ए धर्मशाला येथे सुरू असलेल्या सामन्यात पंजाब किंग्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यात असून शेवटचं वृत्त हाती घेतलं तेव्हा पंजाब किंग्सने तेरा पूर्णांक पाच षटकात एकशे चौवेचाळीस धावा केल्या. नागपूरमध्ये आज संध्याकाळपासून पावसाच्या सरी पडत आहेत. पूर्व विदर् पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये तसेच अमरावती आणि यवतमाळ येथे पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून पाच ते सहा मे दरम्यान भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली येथे अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट देखील घोषित करण्यात आला आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.